आषाढी वारीनिमित्त संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यानं 19 जून रोजी ज्येष्ठ कृष्णाष्टमी दिनी आळंदीतून पंढरपूरकडे प्रस्थान केलं.
संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यानं ज्येष्ठ कृष्ण अष्टमी दिनी 19 जून रोजी आळंदीतून पंढरपूरकडे प्रस्थान केलं. 6 जुलै रोजी होणाऱ्या आषाढी एकादशीसाठी विठ्ठलाच्या भेटीची आस घेऊन लाखो वारकरी या वारीत सहभागी झाले आहेत. पालखीचं प्रस्थान 19 जून रोजी रात्री 8 वाजता आळंदीतून झालं. पहिला मुक्काम आळंदीतील गांधीवाडा इथं होता. 20 जून रोजी पालखी पुण्यात दाखल झाली. 21 जून रोजी पालखी सोहळ्याचा पुण्यात मुक्काम असेल. शनिवारी 5 जुलै रोजी पालखी सोहळ्याचं पंढरपुरात आगमन होईल. रविवारी 6 जुलै रोजी आषाढी एकादशी आहे. आळंदी नगरी सध्या भक्तिमय वातावरणात न्हावून निघाली आहे. राज्यभरातून लाखो वारकरी त्यांच्या दिंड्यांसह खांद्यावर भगव्या पताका, गळ्यात टाळ, डोईवर तुळशी वृंदावन घेऊन आळंदीत दाखल झाले. इंद्रायणी घाटावरही भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. सर्वत्र भजन, कीर्तन आणि हरिपाठाचे स्वर घुमत होते, ज्यामुळं परिसर पूर्णपणे वारकऱ्यांनी फुलून गेला होता. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्याची सर्व तयारी श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीकडून पूर्ण करण्यात आली. वारकऱ्यांच्या सोयीसाठी अनेक सुविधा पुरवण्यात आल्या. तसंच दर्शनासाठी स्वतंत्र रांगेची सोय करण्यात आली. प्रशासन आणि पोलिसांकडून मंदिर परिसरात चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. CCTVद्वारेही सुरक्षिततेची काळजी घेतली गेली. यावर्षी पावसानं वेळेवर हजेरी लावल्यामुळं शेतकऱ्यांनी शेतीची प्राथमिक कामं पूर्ण केली, ज्यामुळं यंदा वारकऱ्यांची संख्या दीडपट वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर 18 जून रोजी संत तुकाराम महाराजांच्या पालखीनं देहूतून पंढरपूरकडं प्रस्थान केलं. त्यानंतर 19 जून रोजी माऊलींच्या पालखीनं वारीची सुरुवात केली. वारीदरम्यान आळंदीहून निघालेली पालखी पुणे, सासवड, जेजुरी, वाल्हे, लोणंद, तरडगाव, फलटण, बरड, नातेपुते, माळशिरस, वेळापूर, भंडीशेगाव, वाखरी आणि शेवटी पंढरपूर असा प्रवास करणार आहे.